श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर उद्यापासून शारदीय नवरात्र हे सुरू होत आहे. शारदीय नवरात्राची सुरुवात ही अश्विन महिन्यातील प्रतिपदा तिथीला होत असते आणि प्रतिपदा तिथी ही उद्या 3 ऑक्टोबरला गुरुवारी आहे. संपूर्ण शारदीय नवरात्रामध्ये 9 दिवस आपण देवीच्या 9 विविध रूपांचं पूजन हे करत असतो आणि त्याचप्रमाणे या 9 दिवसांमध्ये रोज आपण देवी मातेला वेगवेगळी माळ ही अर्पण करत असतो आणि वेगवेगळा नैवेद्य हा सुद्धा अर्पण करत असतो. आणि त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या रंगांचे कपडे परिधान करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. यामागे सुद्धा काही शास्त्रीय कारणही आहेत, त्यामुळे आपण या नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या रंगांचे कपडे हे परिधान करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्णपणे माहिती देणार आहे की या नवरात्रीमध्ये आपण त्या त्या दिवसानुसार देवी मातेच्या कोणत्या रूपाचे पूजन हे करायचे आहे आणि कोणता नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि तसंच कोणती माळ ही अर्पण करायची आहे आणि त्याचप्रमाणे कोणत्या रंगाचे कपडे हे आपण परिधान या नवरात्रीमध्ये करायचे आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. शारदीय नवरात्रामध्ये जर आपण देवी मातेच्या विविध 9 रूपांचे पूजन करून देवी मातेला या नवरात्रामध्ये 9 दिवसांमध्ये त्या त्या दिवसानुसार 9 नैवेद्य हे अर्पण केले आणि तसंच 9 माळा या अर्पण केल्या तर देवी माता ही आपल्यावर विशेष प्रसन्न होत असते आणि देवी मातेची विशेष कृपा ही आपल्या सर्व भक्तांवर कायम राहते आणि देवी मातेच्या कृपेने तिच्या सर्व भक्तांच्या मनोकामना या पूर्ण होतात, सर्व इच्छा या पूर्ण होतात. आणि म्हणूनच या शारदीय नवरात्रामध्ये आपण देवी मातेच्या 9 रूपांचं पूजन हे करायचं आहे आणि देवी मातेला 9 माळा आणि तसंच 9 नैवेद्य हे अर्पण जरूर करायचे आहेत. तर कोणते नैवेद्य आणि माळा आणि कोणत्या 9 रूपांचं पूजन हे आपल्याला देवी मातेच्या या नवरात्रीत करायचे आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर उद्या आहे शारदीय नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस आणि उद्या आहे 3 ऑक्टोबर 2024. हा आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाचा रंग आहे पिवळा आणि या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. आणि या दिवशी आपल्याला पहिल्या दिवशी देवी मातेला गाईच्या शुद्ध तुपाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि तसंच केशरी फुलांची माळ ही देवी मातेला अर्पण करायची आहे. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी मातेच्या शैलपुत्री या रूपाचं पूजन हे केलं जातं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा ही आपण करत असतो. माता शैलपुत्री ही हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री असे पडले आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीला गाईचे शुद्ध तूप हे अर्पण केल्याने आपल्याला आरोग्याचा आशीर्वाद हा माता शैलपुत्री देत असते. आणि तसंच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास करणारा व्यक्तीसुद्धा निरोगी हा राहत असतो. तर आता नवरात्रीचा दुसरा दिवस आहे शुक्रवारी.
दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशीचा रंग आहे हिरवा, म्हणून या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. आणि या दिवशी देवी मातेला साखर किंवा पंचामृताचा नैवेद्य हा आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि तसंच या दिवशी आपल्याला चमेली किंवा कमळ फुलांची माळ ही देवी मातेला अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी मातेच्या ब्रह्मचारिणी या रूपाचे पूजन हे केले जाते. अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजाही केली जाते आणि या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती, त्या रूपामुळे तिचे नाव हे ब्रह्मचारिणी पडले. आणि या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखर ही अर्पण केली जाते. आणि या दिवशी देवीला साखरही अर्पण केल्याने, साखरेचा नैवेद्य हा दाखवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य हे वाढत असते. त्यामुळे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी मातेला आपल्याला साखरेचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि चमेली किंवा कमळ फुलांची माळ ही अर्पण करायची आहे. तर शनिवारी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि या दिवशीचा रंग आहे राखाडी म्हणजेच करडा आणि या दिवशी आपल्याला राखाडी किंवा करड्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. आणि या दिवशी देवी मातेला आपल्याला खीर किंवा दुधाच्या पदार्थांचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आणि तिसऱ्या दिवसाची तिसरी माळ आहे लाल फुलांची, तर या दिवशी आपल्याला देवी मातेला लाल फुलांची माळ ही अर्पण करायची आहे. आणि नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी मातेच्या चंद्रघंटा या रूपाचं पूजन हे केलं जातं. माता चंद्रघंटाच्या कपाळावर अर्धचंद्र हा आहे. नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी या रूपाचं पूजन हे आपण करत असतो. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा या आपल्या आपोआप पूर्ण होतात आणि सांसारिक संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. देवी मातेची पूजा करत असताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर ही अर्पण केली जाते. नवरात्रामध्ये चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ हे अर्पण केल्याने अर्पण करणाऱ्या भक्ताला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच देवी मातेला तिसऱ्या दिवशी आपल्याला खीर किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तर आता नवरात्रीचा चौथा दिवस आहे रविवारी दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशीचा रंग आहे केशरी आणि या दिवशी आपल्याला केशरी रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. आणि या दिवशी देवी मातेला आपल्याला गोड भजी किंवा मालपुव्याचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आणि तसंच चौथ्या दिवसाची चौथी माळ आहे नारंगी फुलांची आणि म्हणून या चौथ्या दिवशी आपल्याला देवी मातेला नारंगी फुलांची माळ ही अर्पण करायची आहे. आणि नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी मातेच्या कुष्मांडा या रूपाचं पूजन हे केलं जातं. माता कुष्मांडा हे देवी मातेचे चौथे रूप आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे असं म्हटलं जातं आणि म्हणूनच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन हे केले जाते.
जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख हे नष्ट होतात. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपोव्यांचा किंवा गोडभजीचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. यामुळे देवी माता ही अत्यंत प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास हा यामुळे होतो आणि त्यामुळे निर्णय घेण्याची शक्ती ही त्या व्यक्तीची वाढत असते. तर नवरात्रीचा पाचवा दिवस आहे सोमवारी 7 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशीचा रंग आहे पांढरा. या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे आणि या दिवशी देवी मातेला केळीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि या दिवशीची माळ आहे सफेद फुलांची किंवा बेलपत्रांची. तर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपल्याला देवी मातेला सफेद फुलांची किंवा बेलपत्रांची माळ ही अर्पण करायची आहे आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी मातेच्या स्कंदमाता या रूपाचं पूजन हे केलं जातं. स्कंदमाता ही कुमार कार्तिकेयाची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने आपोआप आपल्याला सर्व सिद्धी या प्राप्त होतात आणि दिवसभर उपवास केल्यानंतर देवी मातेला केळीचा नैवेद्य हा अर्पण केल्याने आपले शरीर हे निरोगी राहते आणि म्हणून या दिवशी आपण देवी मातेला केळीचा नैवेद्य हा अर्पण करत असतो. तर नवरात्रीचा सहावा दिवस आहे मंगळवारी दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशीचा रंग आहे लाल. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत आणि या दिवशी देवी मातेला मधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि या दिवसाची सहावी माळ आहे कर्दळीच्या फुलांची आणि म्हणूनच नवरात्रीच्या या सहाव्या दिवशी आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ ही देवी मातेला अर्पण करायची आहे आणि या दिवशी देवी मातेच्या कात्यायनी या रूपाचं पूजन हे केलं जातं. देवी कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणूनच तिला कात्यायनी असे म्हटले जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी या देवी मातेची पूजाही आपण करत असतो आणि या दिवशी देवी मातेला मधाचा नैवेद्य हा अर्पण केल्याने आपली आकर्षण शक्तीही वाढत असते. तर आता नवरात्रीचा सातवा दिवस आहे बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशीचा रंग आहे निळा. तर या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे आणि या दिवशी देवी मातेला गुळाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि या सातव्या दिवसाची सातवी माळ आहे निळ्या फुलांची, म्हणून निळ्या फुलांची माळ ही आपल्याला देवी मातेला सातव्या दिवशी अर्पण करायची आहे. आणि नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी मातेच्या कालरात्री या रूपाचं पूजन हे केलं जातं. कालरात्री माता म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी माता आहे, म्हणून तिला कालरात्री म्हणून ओळखले जाते. कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो आणि यामुळे आपल्याला आपल्या सांसारिक दुःखांपासून मुक्ती मिळते आणि वाईट शक्तींपासून सुद्धा आपले संरक्षण होते. तर आता नवरात्रीचा पुढचा आठवा दिवस आहे गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशीचा रंग आहे गुलाबी. तर या दिवशी आपल्याला गुलाबी कलरचे कपडे हे परिधान करायचे आहेत आणि देवी मातेला नारळाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे किंवा मग तुम्ही खोबरे किंवा खोबऱ्यापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकतात. आणि या आठव्या दिवसाची माळ आहे गुलाब किंवा जास्वंदीच्या फुलांची आणि या आठव्या दिवशी देवी मातेच्या श्री महागौरी या रूपाचं पूजन हे केलं जातं. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी मातेच्या गोऱ्या रंगामुळे तिचे नाव हे महागौरी असे ठेवण्यात आलेले आहे. मातेच्या महागौरी रूपाची पूजा केल्यावर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून विशेष आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. यामुळे ज्या महिलांना संतान नाही तर अशा महिलांना संतानप्राप्तीही होत असते. तर नवरात्रीचा नववा दिवस आहे शुक्रवार दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशीचा रंग आहे जांभळा. या दिवशी देवी मातेला पांढऱ्या तिळाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो आणि या दिवसाची माळ आहे लिंबाची. आणि या दिवशी देवी मातेच्या सिद्धिदात्री या रूपाचं पूजन हे केलं जातं. माता सिद्धिदात्री ही सर्व प्रकारची सिद्धी ही आपल्याला देत असते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या नवव्या दिवशी या देवी मातेची पूजा ही केल्याने आणि तसंच देवी मातेला तिळाचा नैवेद्य हा अर्पण केल्याने व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून सुटका मिळते आणि अघटित अचानक घडणाऱ्या घटनांपासून सुद्धा सुटका मिळते. आणि आता नवरात्रीचा 10वा दिवस आहे तो म्हणजेच शनिवारी दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी आणि या दिवशी देवी मातेला दसरा हा सण असल्यामुळे पंचपक्वान्नाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 रंगांची, 9 नैवेद्याची आणि 9 माळांची आणि देवी मातेच्या 9 रूपांची माहितीही दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा त्या त्या दिवसानुसार त्या त्या माळेनुसार देवी मातेला त्या दिवशी तो नैवेद्य हा जरूर अर्पण करा आणि ती माळसुद्धा नक्की अर्पण करा. यामुळे देवी माता ही तुमच्यावर विशेष प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.